आता हे बघा, बघा लगेच थोडं ऑइलचे 2 थेंब आत गेले ना, आणि बघा हे गंजत गंजत चाललंय दिसते. आणि हा थोडाच आहे गॅस, तर बॅकअपसाठी हा नवीन बाटला घेतलाय. पूर्ण मस्त असा बघा कसला भारी परिसर आहे, एक नंबर दिसतोय, एक नंबर म्हणजे खतरनाक. Maggi बनते, हे बघा Maggi बनते आणि पुढे निसर्ग आहे बघा. टटा एक
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार, तुझ्या विना जीवन.
सुप्रभात मित्रांनो, आज आहे शनिवार. हा ये बस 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 गाडीत बस. आता आम्ही चाललोय सळव्याला. की तुम्हाला माहीत असेल दत्ता शेटने आपले केस कापलेले, त्यावेळेस मी पैसे नव्हतं घेऊन गेलो, तर ते उधारीवर कापलेले. तर आता सळव्यामध्ये जसं पण काम आहेच, तर म्हणलं की चला जाऊन दत्ता शेटला पण भेटावं. अजून एक 2-3 काम आहे, दत्ता शेटकडे पण काम आहे. तर म्हणलं चाललोयच, तर म्हणलं करून टाकावं सगळी कामं. आणि पाऊस तर काय रात्रभर सुरूच आहे, विचारू नका. गाडी सुरू आहे ना, गाडीचा बघा हेच असं गाडी अशी थंड होते. काहीतरी फॉल्ट झालाय गाडीमध्ये, बघूया आता मेकॅनिकलला दाखवायला पाहिजे, कारण की सारखं सारखं असं नाही व्हायला पाहिजे. काहीतरी जो स्टार्टर असतो ना, स्टार्टरमध्ये काहीतरी फॉल्ट झाला असेल. ठीक आहे, चला जाऊया आता सळव्यामध्ये डायरेक्ट. सळव्यातली सगळी कामं झाली, दत्ता शेटला पण भेटलो, तो काय कामात आहे. तर जस्ट आता येता येता म्हणलं आपल्याकडं मासा पकडायचा गळ आहेत ना, ते आहेत जरा. तर म्हणलं की जस्ट बघावं जरा सोनमाळा कोण बसलं आहे का, पण सोनमाळा कोण बसलेलं नाही. हे बघा पाणी बघा झालं बऱ्यापैकी कमी झाले, पण असं वाहतं पाणी. युजली शनिवारची बसतात इथं लोक, मे बी आता संध्याकाळी बसतील 4 वाजता. जाऊ द्या, पाऊस यायला लागला. झालं काय माहिती आहे का, आत्ता जस्ट मिस्त्रींना फोन केला की तो पार्ट आहे ना, तो पार्ट त्यांना विचारला कितीला बसतो, तर ते म्हणले की तो जर नवीन पार्ट जर घ्यायचा म्हणलं तर त्याची किंमत आहे 10,000 रुपये. <laughs> मग त्यांना सांगितलं असं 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 होतं, तर ते म्हणले सर्व्हिस करून होऊन जाईल ते, काय 200-300 रुपये लागतील सर्व्हिसिंगचे. तर म्हणलं की ठीक आहे, कुठं 10,000 रुपये वाया घालवता. त्यासाठी ते म्हणले की ये उद्या गाडी घेऊन. आज तर काय टाईम नाही, कारण की आज घरातली कामं भरपूर आहेत, त्यासाठी म्हणलं की उद्या जावं. जसं की मी तुम्हाला सांगितलं आपल्याला जायचं आहे नाईकबाला. नाईकबाला जायचं होतं तर म्हणलेलं की ही जीप घेऊन जावं, कारण की जीप घेऊन म्हणजे त्या डोंगरात चालवायची मजाही वेगळीच आहे. पण काय आता जसं तुम्हाला समजलं असेल की गाडीमध्ये फॉल्ट आहे आणि मी चाललो आहे बायकोला आणि पोराला घेऊन.
तर रिस्क नाही घेऊ शकत. पोरं पोरं असलं ना, बाबू बाकीचे सगळे पोरं असले ना, मग काय आपण काय जास्त विचार करत नाही गाडीचा. म्हणजे लिटरली पोरं असली कशी काय फॉल्ट बिल आला तर गाडी तिथं लावून आपण परत येऊ शकतो चालत, पण वाईफसोबत आणि पोरासोबत तसं नाही करू शकत. तर जाऊ द्या असं. आणि दुसरा जो फॉल्ट तुम्हाला सांगितला तो बघा हा होता, स्टेअरिंग आहे ना, स्टेअरिंगला जाम झाले. हे बघा असं हे राईटला तर वळणच झालं बघा, युजली वळतं. मी त्याला ह्याला ग्रीस करून आणलेलं मागच्या वेळेस, पण काय झालेलं झालं नव्हतं, म्हणजे ग्रीस केलं त्यावेळेस झालेलं, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण गाडी ही जरा कमीच चालवते, तर त्याचा एक घरगुती उपाय म्हणजे जे पॅराशूट ऑइल आहे ना ते बघा हे जे दिसतं खाली, खाली काय फॉल्ट नाही, खाली ग्रीस वगैरे सगळं केलं आहे त्याच्यामुळे काय फॉल्ट नाही. पण हा जो रबर असतो बघा, इथं हा रबर दिसतोय ना, हा रबर जाम होत जातो. तर त्यासाठी कसं असतं रेग्युलरली त्यात ऑइल टाकणं गरजेचं आहे, तर आपण काय टाकलं नव्हतं. आणि आता हे बघा, बघा लगेच थोडं ऑइलचे दोन थेंब आत गेले ना, आणि बघा एक गंजत गंजत चाललंय, दिसतंय का तुम्हाला, एक गंजते. तर गंजून आणि पाऊस कसा थोडं पाणी आतमध्ये येत आलं ना तर ते गंजायला थोडं सुरुवात होतं, तर त्यासाठी थोडं ऑइल टाकलं ना याच्यात, ऑइल जायला पाहिजे खालीपर्यंत. आता फिरायला लागलं बघा स्टेअरिंग, थोडा आवाज येतो कडकड कडकड, पण ते काय आता हा रबर खोलून त्यात ऑइल टाकायला, आपलं तेल टाकायला लागेल. तर ते काय आता उद्या आपण जाणार आहे मिस्त्रीकडे, त्यावेळेस ते करतील. आता हे बघ सगळं आम्ही सामान घेतलं, कॅम्पिंगचं पण सामान घेतलं. हे आपलं टेबल चेअर, लय दिवसात ना आपण आता चाललो आहे ना जेवण बनवायला, त्यामुळं जे आपलं कॅरेट होतं तर ते काय म्हणजे ते वरती ठेवलं माळ्यावर आणि घाण पण झाले, त्यासाठी ही घेतली बघा पिशवी. पिशवीत आपण टाकले तर स्टोव टाकला, आपला छोटा स्टोव टाकला आहे, Maggi टाकले, आटा Maggi पत्त्याला टाकले, चमचे टाकलेत, एक कटोरा घेतला आहे. आणि हा थोडाच आहे गॅस, तर बॅकअपसाठी हा नवीन बाटला घेतला आहे. आणि हे तुम्हाला माहितीच आहे आपला छोटा स्टोव. तर ठीक आहे, भरूया सगळे गाडीमध्ये आणि निघूया. हे बघा येऊन पोचले आम्ही. अरे हे बघा ग्रीन बघा, तिथं गाडी लावली मी. आणि इकडं आता निघालोय सरळ. आज सहसा गर्दी नसती इथं बघा, कोणच नाही, नाही तर रविवारची लय गर्दी असती. हे चिकू कुठे चाललंय? ए द्या उचलून नाही घेत मी, चल उचल
नाही घ्यायचं. सांग कुठं चाललं पप्पाला.
सरळ सरळ चल तू, चालत चालत चल, चालत चालत चल सरळ.
कळत नाही हात धर मग माझा हात धर.
नुसतं बघा उचलून घ्यायला पाहिजे. अरे ओम घसरता बरं का.
इथं म्हणून हळू चल. माझा हात.
ये.
आहे ना, पहिल्यांदा आणले ना.
केलं केलं केलं. नाही नाही, इथलं महिंदाच आहे आम्ही.
हां तेच.
हां
ते तेल टाकायचं ना,
हां ते कापूर अगरबत्ती ते प्रसादासहित दिले.
सगळे दिले का? ओके ओके ठीक आहे.
पेढे देऊ
पेढे
पेढे नाही भेटले ना?
थोडे देतो की.
थोडे द्या.
हा थोडं द्या, छोटं पाकिट.
कितीला आहे?
त्याच्यापेक्षा छोटं पाकिट द्या ना.
हे अर्धा पावशेरचं सगळ्यात लहानच.
नाही नाही, हे कितीला आहे पूर्ण?
हो का, ताटाचं 50 रुपये होतात.
नाही नाही, पूर्ण टोटल किती? हां आणि ते हां
प्रसादासहित 80 रुपयाचं ताट आहे आणि हे 50 रुपयाचे पेढे 130 होतात सगळे.
चालते ओके.
आलं होते की.
शॅम्पूचं साबण आहे ना?
हां ठीक आहे.
शिक काय विक काय लय काय काय भेटतं बघा इथं.
चलो हळूहळू चल बाळा.
चला आपण जाऊया आता मंदिरात. ए ओ हळूहळू चल बरं का, इथं पाहिलं घसरते पाणी, पाऊस झाला ना काल.
हो मधनं चला, पाय घसरतो.
मधनं चला मधनं चला मधनं चला. ते देवबाप्पाला द्यायचं बा. इथं 50 तिथं त्या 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 देवाला 50. दे इकडे.
थांब देणार तुला, तुला पण देणार. हा घे. या खायचंय तुला? खावा.
हे बघा. एक एक एका ह्याच्यात पडलं की नाही तुझ्या अंगावर आलं.
अगरबत्ती आणि तेल तिकडे टाकायचं बाळा.
अगरबत्ती आणि तेल तिकडे टाकायचं. चला या तेल टाकायचं, ती लावायची, याच्यात घुसवायची.
चला तिकडे जाऊ मग.
चला बा,
जरा प्रसाद.
नंतर जाता निकाल. हे लय प्रसिद्ध देवस्थान आहे माहिती आहे का, भरपूर लोकांना माहीत नाही, पण ज्योतिबाचा भाऊ मोठा भाऊ, भरपूर लोकांना माहीत नाही.
ज्योतिबाचा भाऊ आहे.
या साईडला, आमच्या गाव साईडला हे मंदिर आहे नाईकबाचं. ठीक आहे चला जाऊया.
ज्योतिबा झालं की लोक नाईकबा करतात.
बघा कसं मंदिर आहे मस्त. पाऊस पडतोय बघू, जर पाऊस जर असाच बारीक बारीक असला ना ड्रोन उडूया. आता झालं काय दर्शन सगळं झालं आमचं, आता काय करायचं समजेना झालं. कारण की हे बघा की हे सगळं जे वाईट वाईट दिसतंय ना पूर्ण असं मग हे आलंय, ढग आलंय खाली. चल बाय बस. आम्ही आलोय पूर्ण असं डोंगरावर. पुढचं वातावरण काय एक नंबर वाटतंय असं. ऐक ऐक छत्री बघा, वारं एवढं आहे की छत्री हातात असं धरू शकत नाही.
इकडनं वारं येते ना, त्याच्यामुळे असे धरायला लागते छत्री. बाकी पाऊस लय पडत होता, आता पाऊस झालाय कमी, कारण की बघा पूर्ण आलं सगळे ढगमुळे. तिकडच्या साईडला पडतोय बघा पाऊस, खालच्या म्हणजे आपल्या Mahind साईडला. इकडं Mahind आहे आणि इकडच्या साईडला आंबवडे. आता झालंय पाऊस झालाय कमी, तर पटकन आपण घेऊया Maggi करायला. तिकडे खाली गेलेलो आम्ही, पण खाली काय होतं लयच म्हणजे चिखल आहे, आपली वॅगनार उतरू शकते. जर जीप असती ना तर गेलो असतो खाली. हे बघा आमचा सगळा सेटअप इथं रेडी आहे. जरा असं धरतो कॅमेरा म्हणजे तुम्हाला दिसेल. आणा बाळा पटपट पटपट आणा, Maggi बनवूया, Maggi बनवूया, Maggi बनवू.
Apa bagi pula?
दे इकडं, ते दे, हां हे दे, हां
हे बघा, ह्याच्यात Maggi आहे.
Kita bagi.
हो हां हां बाळा पटपट पटपट साईडला होती तर कॅमेरामध्ये नको, इकडं वा, इकडे ये बा, इथे ये बा, इथं इथे. पहिला आपण लावूया आपलं हे प्रोटेक्शन. हा Maggi Maggi Maggi, तू खाणार Maggi?
Kala bagi.
हा हा पटपट पटपट बनवूया, चला
Siapa बोलू
चल.
apa ini kita bagi.
हे बघा हा आहे आपला गॅस, ही आहे आपली फॅमिली. हे बघा छत्री उलटी सुलटी होते आणि ती आहे आपली गाडी. इथं आमचा बनवायचा प्लॅन चाललाय Maggi. मस्त असं हे पोरगं कोणाला तरी ओरडतंय. कोण आहे, कोण दिसतंय तुला? पूर्ण मस्त असा बघा कसला भारी परिसर आहे, एक नंबर दिसतंय, एक नंबर म्हणजे खतरनाक.
हे कशाचे फुलं आहेत हो?
कशाला आहे आत नको लावू कशाला, पण काहीतरी व्हायचं. वराड वराड, कोण आहे, हाक मार. कसलं भारी दिसतंय ना, तुम्हाला सांगू शकत नाही, एक नंबर. अशी लाईफ पाहिजे बघा. त्या माणसा तिकडे एक लांब एक माणूस येतो, त्याला हाक मारतोय तो. अगे बघा ही पवनचक्की बघा, आम्ही पवनचक्कीच्या रस्त्यावरच आहे. अगं ही वरती पवनचक्की, हा सरळ रस्ता जातो पवनचक्कीला आणि आम्ही आमची गाडी लावली इथं. तिकडे खाली गेलो असतो पण तिथं काय चिखल आहे, रिस्क नको. बघा तिकडनं पाऊस आला, पटकन करून घ्या. ॲटलिस्ट Maggi जर ह्याच्यात केली ना आणि गाडीत बसून आपण खाऊ शकतो. हां. <laughs> कचरा सगळा आपण घरी घेऊन जायचा, इथं काय टाकायचं नाही. कमी करू का गॅस?
नका नका, ते काय होत नाही जाणार, हलवत राहायचं.
Maggi बनते, हे बघा Maggi बनते आणि पुढे निसर्ग आहे बघा, टटा टटा एक ग्रीन.
अरे नको टाकायचं नाही बाळा.
आणि मग याची कार बघा का होतं याच्या कारला. ॲक्च्युअली झाले का माहिती आहे का, आपल्या ह्याला माईकला पण चार्जिंग नाही आणि ह्या कॅमेरामध्ये पण चार्जिंग नाही. तसा हा कॅमेरा सुपर फास्ट चार्जिंग होता, 20 मिनटामध्ये फुल 100% होतं.
ड्रोनचं काय झालं?
ड्रोन बघू की उडू आता, थांब ड्रोन. पहिलं जेवणाचं पहिलं पोटोबा, नंतर बाकीचं सगळं. एकदा हे झालं ना व्यवस्थित मग ड्रोन उडू. तू
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हो दिव्य शक्ती तुझ लान, तुझ चरणी माथा, तूच माझा पितान, तूच माझी माता.
तुझ्या चरणी लीन व्हावे हे आदिदेवा, परब्रह्म तूच तो मज एक सूर ठावा.
शंभू शंकरा रे तुझ पायी यावे, डोळे भरून पाहता जिणे सार्थवावे.
ड्रोन बघा उडवायचं चाललंय, तोपर्यंत म्हणलं यांना तुम्ही घ्या. हे पोर बाळ बघा आमचं बसलंय. पाऊस यायच्या आत जरा खाणं गरजेचं आहे, कारण की हे बघ, दोन कटरे, मी त्या ह्याच्यात खाणार, बायको इथं खाणार. हे बघा ही गँग इथे. बाय काय खाणार तू? Maggi खाणार? बर, एक नंबर, मजा आली. आता Maggi खाऊया. मी जोपर्यंत ड्रोन उडून येईल तर माझी होणार Maggi थंड. <laughs>
माझ्या बाळाला पण आवड.
ड्रोन बघा उडवला, पटाकन घेतलं कारण ड्रोन खाली, कारण की
वारं
वारलं आहे ड्रोन असा पूर्ण स्ट्रॉंग विंड वॉर्निंग असं यायला लागलं आणि ड्रोन स्टेबल पण होत नव्हता.
पाणी तो तिकडं पाणी आहे.
हे बघा, ही आहे आपल्या डोंगरातली लाईफ. मागं तुम्ही बघताय का निसर्ग कसा आहे. देवाने ऐकलं आपला की पाऊस नाही झाला, त्याच्यामुळे पटाकन शूट पण झाला आणि Maggi पण रेडी झाली.
तर लवकर
ड्रोन शॉट्स होईपर्यंत Maggi झाली थंड. थंड म्हणजे उबाळ झाली,
नको, लांब नको बाबा, वाघ येतो, वाघ येत असतो तिकडं. नाही म्हणायचं, तसं नाही म्हणायचं, लांब जातो मम्मा, मी इथंच खेळतो म्हणायचं.
मस्त.
तिकडे नाही जात म्हणे.
मी ऑलरेडी सगळं पॅक करून ठेवले. मॅगीचा कचरा बघा. तुम्ही पण कधी डोंगरात आलात तर कचरा असा फेकू नका. सगळं आम्ही एका कागदात टाकले, खाली कचरा कुंडी, त्या कचरा कुंडी टाकूया. तर ठीक आहे, आता आपण जाऊया डायरेक्ट घरी आणि नंतर घरी गेल्या बघू काय होतं. आमच्या साईडला तर पाऊस तर काय दाखवत नाही, कारण की ढग पूर्ण असं ढग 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 दाखवत आहे, पाऊस तर काय नाही. खाऊया Maggi, संपूया आणि निघूया आपण घरी.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.